मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा सामान्य रुग्णालयात करोडो रुपये भ्रष्टाचार प्रकरणात बुलढाण्याचे लोकप्रतिनिधी आमदार संजय गायकवाड यांनी झालेल्या अधिवेशनात दोन वेळा तारांकित प्रश्न उपस्थित केले होते. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात नव्याण्णव कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे पुरावेनिशी प्रश्न उपस्थित करून आरोग्य विभागाला जोरदार झटका दिला होता आणि अधिवेशनात लागलेल्या तारांकित प्रश्नांमुळे एस I T चौकशी पथक नेमण्याचा आरोग्यमंत्री सावंत यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर उत्तर दिले होते. परंतु आजपर्यंत जिल्हा सामान्य रुग्णालयात कोणतेच एस I T पथक आलं नसून चौकशीही गुलदस्त्यात असल्यासारखं दिस चित्र दिसून येत आहे. दुसरे जिल्हा सामान्य रुग्णालय करोडो रुपयांची मान्यता देऊन मॉड्युलर ओटी आणि मॉड्युलर लेबर रूम इतर साहित्यांसह बांधण्याचं काम सोलापूर येथील कंत्राटदार इनामदार यांना देण्यात आलं होतं. या कामाची साहित्यासह ऑन कॅमेरा पाहणी करून तक्रारकर्त्यांनी दिलेल्या तक्रारीचं निराकरण करून बातमी प्रसिद्ध करावयाची आहे. त्याकरिता बुलढाणा जिल्हाधिकारी साहेब आणि बुलढाणा जिल्हा शल्यचिकित्सक यांची आम्ही ऑन कॅमेरा पाहणीकरिता विनंती करत आहोत.
आम्हास लेबर रूम आणि लेबर ओटी रूमसह विविध आलेल्या करोडो रुपयांचा निधी आणि त्यातून सामान्य रुग्णालयासाठी खरेदी करण्यात आलेले सर्व साहित्यांची बुलढाणा सामान्य रुग्णालयासह जिल्ह्यातील इतर ठिकाणी झालेल्या कामाचीही पाहणी ऑन कॅमेरा करणं आहे. भ्रष्टाचारा प्रकरणामुळे संपूर्ण आरोग्य विभागाची अब्रू काही दोषींमुळे चव्हाट्यावर येऊन ठेपली आहे. करोडो रुपये भ्रष्टाचारा प्रकरणात तत्कालीन आणि प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक निलंबित, बहुचर्चित भांडारपाल प्रकाश बोतेसह इतरांची चौकशी दरम्यान आरोग्य विभागाकडून आलेल्या अहवालानुसार दोषींची तक्रार देऊन पोलीस प्रशासनाकडून उच्चस्तरीय तपास लावला की सर्व काही भ्रष्टाचार सूर्यासारखा समोर येईलच. अजून बरेच काही पुढील प्रत्येक भागात. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते है. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.